Maharashtra केसरीच्या 67व्या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पृथ्वीराज मोहोळ याने चांदीची गदा पटकावली. मात्र यंदाची स्पर्धा वादग्रस्त ठरली आहे. डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे याने पंचांना लाथ मारल्याचा प्रकार घडला, तर फायनल सामन्यामध्ये शेवटी 16 सेकंद बाकी असताना महेंद्र गायकवाड हा मैदान सोडून गेला. त्यामुळे दोघांवर कुस्तीगीर परिषदेने 3 वर्षांची बंदी घातली आहे. अशातच निलंबनाच्या कारवाईनंतर शिवराज राक्षे यांच्या कुटुंबियांनी गंभीर आरोप केलेत. याबरोबरच चंद्रहार पाटील यांनीही रक्षेची बाजू उचलून धरली आहे. आपण देखील 2009 साली ट्रिपल महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा खेळताना या वादग्रस्त निर्णयाला बळी पडलोय. त्यावेळी मी आत्महत्या करण्याच्या विचारात होतो. शिवराज राक्षे याबाबत ही पंचांची चूक असल्याचं सांगत राक्षे यांनी लाथ न घालता गोळ्या घालायला पाहिजे असं वादग्रस्त वक्तव्य चंद्रहार पाटलांनी केलंय.
खरं तर काल जे प्रकार घडला तो खरोखर चुकीचा होता, म्हणून मी काल सर्व मीडियाच्या माध्यमातून सांगितलं की शिवराजने जो प्रकार केला तो चुकीचा केला. पण खरोखर चुकीचा एवढाच मी म्हणतो की त्या पंचाला शिक्षा मिळत असताना थोड्या प्रमाणात मिळाली. शिवराजने खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झाला आहे त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण हाच प्रकार 2009 साली माझ्याबरोबर बाबतीतही घडलेला होता. शिवराज आज तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी होणार होता, मीही त्यावेळेस तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा होणार होतो. आणि पंचांच्या चुकीच्या निर्णयामुळं आणि 6 मिनिटाची कुस्ती जवळ 1.5 तास चालवल्यामुळं मी जो अन्याय सहन केला तोच आज अन्याय शिवराज सहन करतोय. कुस्ती झालेली होती का नव्हती हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. कारण काल कुस्ती ज्यावेळेस रेफरीनं दिली कुस्ती, शिट्टी वाजवली, त्यावेळेस भूज आपण बाकीच्या सगळ्या कुस्तीला हात खाली घालून बघतो, कुस्ती पैलवानाची पाठ टेकली का नाही टेकली, आणि इथं नुसतं खाली वाकून बघतो तरी त्याने शिट्टी वाजवली. खरं तर ह्या सर्व प्रक्रियेमध्ये पृथ्वीराज मोहोळची कुठंच चुकी नाही मला असं वाटतंय. कारण ज्यावेळेस पंच शिट्टी वाजवतो त्यावेळी कुस्ती सोडून आपला विजय साजरा करणं हे त्या पृथ्वीराजचं काम होतं आणि जो पैलवान असतो त्याचं काम असतं की आपण कुस्ती सोडून आपल्या आपल्या साईडला जाऊन उभं राहणं. पण आज जो प्रकार घडला शिवराजच्या बाबतीत तो खरोखर त्या पंचाला शिक्षा मिळाली ती कमी आहे. कारण कुस्तीगीर परिषद असेल किंवा कुस्तीगीर संघ असेल, पृथ्वीराज मोहोळ असेल, ह्यांच्या बाबतीत माझी कुठलीही तक्रार नाही किंवा साईड पंचांवरही कुठला आक्षेप नाही. तो जो शिट्टी वाजवणारा पंच होता त्याला दिसत होतं डोळ्याला की पाठ टेकलेली नाही. परत संपूर्ण महाराष्ट्रातले जे प्रेक्षक टीव्हीवर बघत होते त्या न समजणाऱ्या कुस्ती ज्या व्यक्तीला समजत नाही त्यालाही कळालं की कुस्ती झालेली नाही, पण तरीसुद्धा पंचांनी निर्णय दिला. पण आज ह्या कुस्ती महाराष्ट्र केसरीमध्ये पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी झाला हे सत्य आहे आणि सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. आणि परत कुस्ती होईल, परत स्पर्धा होतील आणि परत महाराष्ट्र केसरी निवड होईल असं होणार नाही. कारण पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी झालेला आहे. कारण एवढ्या कमी वयामध्ये त्यांना आज महाराष्ट्र केसरीच्या फायनलपर्यंत जाणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे आणि आज तो महाराष्ट्र केसरी झाला आहे. त्यामुळे तो महाराष्ट्र केसरी झाला आहे त्याचं कालही मी अभिनंदन केले आणि आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्याचं अभिनंदन केले.